मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या मृतदेहाचे फोटो पुढारी न्यूजच्या हाती. नाकातनं रक्त, छातीवर व्रण, रक्ताने माखलेल्या कपड्यांचे फोटो समोर. संतोष देशमुखांची हत्या अत्यंत निर्दयीपणे पाषाण हृदयी व्यक्तींनी केल्याचं स्पष्ट. विरोधी पक्षनेतेपदासाठी आदित्य ठाकरेंच्या नावाची चर्चा. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार असल्याची माहिती, तर सत्ताधाऱ्यांनी बातमी पेरली, आदित्य ठाकरेंचं प्रत्युत्तर. आमदार भास्कर जाधव आणि मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट. भास्कर जाधव आणि प्रताप सरनाईकांमध्ये दहा मिनिटं चर्चा, तर राज्यात ऑपरेशन टायगर सुरू, प्रताप सरनाईकांचं सूचक विधान. एका गटाचे बावीस आमदार फुटणार, आदित्य ठाकरेंचा खळबळजनक दावा. तर आदित्य ठाकरे ज्योतिषी आहेत का? जिथे आपली ताकद नाही तिथे बोलू नये, निलेश राणेंचा हल्लाबोल. अधिवेशनाच्या आठ दिवसांच्या कालावधीवरून विरोधक आक्रमक. अधिवेशनाचा कालावधी वाढवण्याची विरोधकांची मागणी, तर कोरोना काळात तीन ते चार दिवसच अधिवेशन चाललं, फडणवीसांचं उत्तर. विधानभवन परिसरामध्ये निलेश राणे आणि रवींद्र चव्हाणांची भेट. रवींद्र चव्हाण माझे मोठे बंधू, भेटीनंतर निलेश राणे यांचं प्रतिपादन. सनदी अधिकारी तुकाराम मुंढेंच्या अडचणी वाढणार, भाजपा आमदार कृष्णा खोपडे करणार विधानसभेत निलंबनाची मागणी. नियमबाह्य पद्धतीनं स्मार्ट सिटी प्रकल्पाचा प्रहार घेतल्याचा आरोप. अभिनेता सयाजी शिंदेंनी घेतली राज ठाकरेंची भेट. तपोवनातील वृक्षतोडीच्या मुद्द्यावर दोघांमध्ये चर्चा. राज ठाकरेंच्या भूमिकेचं सयाजी शिंदेंकडनं स्वागत. Nashik मध्ये पर्यावरणप्रेमी आणि पालिका प्रशासनातील बैठक निष्फळ. झाडांबाबत कोणतीही माहिती मिळाली नाही. पर्यावरणप्रेमींची माहिती तर आता वृक्षप्रेमींनी सांगावं कुठं झाड लावावी, मनपा आयुक्तांची प्रतिक्रिया. मंत्री गिरीश महाजन ठाकरे बंधूंची भेट घेण्याची शक्यता. तपोवन वृक्षतोडीच्या पार्श्वभूमीवर गरज भासल्यास भेट घेणार, तर अधिवेशनात प्रश्न उपस्थित झाल्यास मंत्री महाजन निवेदनही देणार. स्वतःच्या खुर्चीसाठी नेहरूंकडून जिनांचं ऐकत वंदे मातरमवर अन्याय. जिनासमोर नेहरू झुकले, मोदींचा काँग्रेसवर निशाणा. तर पश्चिम बंगालची निवडणूक जवळ आल्यानं वंदे मातरमचा मुद्दा चर्चेत, प्रियंका गांधींचं उत्तर. दक्षिण आफ्रिकेतनं मराठवाड्यात सोयाबीन आयातीची नामुष्की. Latur च्या बाजारपेठेत सोयाबीन आयातीचा पहिला सौदा पूर्ण. सोयाबीनला हमीभाव मिळणं धूसर.
मराठवाड्यातले तीस टक्के शेतकरी मदतीपासून अद्यापही वंचित. महसूल यंत्रणेच्या कासवगतीचा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना फटका. मराठवाड्यातील चार लाख तीन हजार शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. कोल्हापूरच्या कणेरी मठाच्या काडसिद्धेश्वर स्वामींविरोधात जत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. लिंगायत समाजाच्या भावना दुखावणारं विधान केल्याचा आरोप. सर्वात उच्च जातीचं नाव काय? यवतमाळमध्ये आठवीच्या सराव प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न. पालक आणि शिक्षकांचा संताप. परीक्षा घेणाऱ्या टार्गेट पिकअप संस्थेवरती कारवाई करणार, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची माहिती. नगर परिषदांच्या मतमोजणी कार्यक्रमामुळे एम पी एस सीची एकवीस तारखेला होणारी परीक्षा पुढे ढकलली. गट ब ची पूर्वपरीक्षा चार जानेवारीला होणार, तर गट क ची पूर्वपरीक्षा अकरा जानेवारीला होणार. राज्यातल्या बाल अत्याचारांच्या प्रमाणामध्ये वाढ. राज्यामध्ये दररोज सरासरी आठ चिमुकल्यांवरती लैंगिक अत्याचार. तीन वर्षात बालकांवरील गुन्ह्यांमध्ये एकवीस टक्क्याहून अधिक वाढ. वाघ आणि बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्यास कुटुंबामध्ये एकाला वनविभागात नोकरी देण्यासंदर्भात प्रस्ताव. लवकरच या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता. गोव्याच्या नाईट क्लबमधील भीषण आगीचे नवीन व्हिडिओ समोर. इलेक्ट्रिकल फायर वर्कमुळे आग लागल्याचं स्पष्ट. इंडिगोकडून प्रवाशांना तिकिटाचा परतावा देणं सुरू. इंडिगोकडनं आतापर्यंत सहाशे दहा कोटी रुपयांचा परतावा. विमानतळावर अडकलेल्या प्रवाशांच्या तीन हजाराहून अधिक बॅगा दिल्या परत.